नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे गणपतीसाठी गावी कोकणात आणि कोकणातील अतिशय महत्त्वाच्या सणांपैकी एक मानला जाणारा सण म्हणजे आपला गणेशोत्सव. आणि आज येणार आहेत घरोघरी गौराई. जुन्या रूढी आणि परंपरेनुसार ह्या गौराई कशा प्रत्येकाच्या घरी येणार आहेत त्या आपण नक्कीच पाहूया.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला.
गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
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 गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला.
गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला.
भाजी भाकर जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
पाना फुलानं बहरली, गवर माझी लावली, गवर माझी
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव अनंत पूजन भावे वाणी त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या बलवं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
लावली, हसत हसत आली.
सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला.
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 गवर आली माहेराला, पुरणपोळी जेवायला.
गवर आली माहेराला, पुरणपोळी जेवायला.
पुरणपोळी जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली.
पाना फुलानं बहरली, फुलावऱ्याला.
तर मंडळी, तुम्ही बघितलात कसा गौराई प्रत्येकाच्या घरी आलेली आहे, कशी गौराई प्रत्येकाच्या घरी आली आणि तिला आता कसं सजवतायत, तिला कसं तयार करतायत आणि कसं तिला स्थापन केलं जात आहे आपण बघूया.
आमची गौराई, आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा. आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा. हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा. हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा. आमची गौराई, आमची आमची गौराई आली लई साधी लई भोळी. आमची गौराई आली लई साधी लई भोळी. हिला पानांचा ग शालू, हिला फुलांची ग चोळी. हिला पानांचा ग शालू, हिला फुलांची ग चोळी. आमची गौराई, आमची गौराई. आली ग बाई आज गवर माहेराला नव्या.
अशा प्रकारे प्रत्येकजण गौराईला आपल्या घरी घेऊन येतं, कसं तिला सजवतात आणि कसं तिला स्थापन करतात. तर आजच्या व्लॉगमध्ये थांबतो मित्रांनो इथेच मी. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नाही नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला भरभरून प्रेम द्यायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.